नमस्कार, Sanika's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण खुसखुशीत शंकरपाळी कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. शंकरपाळी बनवण्यासाठी इथे मी 2 वाटी मैदा घेतला. आता मैदा वाटीमध्ये भरताना हलक्या हाताने दाबून भरा, एकदम पण वरच्यावर भरू नका किंवा जास्त गच्च भरून घेऊ नका, नाहीतर मग तुपाचं प्रमाण इकडे तिकडे होऊ शकतो. आता आपण ज्या वाटीने मैदा घेतला त्याच वाटीने आपल्याला पाव वाटीपेक्षा अगदी थोडंसं जास्त तूप घ्यायचं आहे. आता हे तूप आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आता आपलं तूप गरम होतंय तोपर्यंत आपण दुसऱ्या भांड्यामध्ये हा मैदा काढून घेऊया. आता ह्याच्यामध्ये तुम्ही ना चिमूटभर मीठसुद्धा घालू शकता, पण मी ह्याच्यामध्ये मीठ घालत नाही आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही घालू शकता. इथे मी हे तूप चांगलं गरम करून घेतलं आहे. आता हे गरम केलेलं तूप आपल्याला ह्या मैद्यावर घालायचं आहे. आता तूप बघा गरम आहे, त्याच्यामुळे आपल्याला चमच्यानेच हे तूप सगळीकडे मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा हे थंड झालं आहे. आता हे तुपाचं मोहन आपल्याला हातानेच चांगलं मैद्याला चोळून चोळून लावून घ्यायचं आहे. हे बघा असं मैद्याला संपूर्ण तुपाचं मोहन लागलं गेलं पाहिजे. तुपाचं मोहन मी मैद्याला चांगलं चोळून घेतलं बघा. आता इथे मी अर्धी वाटी पिठी साखर घेतली आहे. आता ही पिठी साखर मी या भांड्यामध्ये ओतून घेते. आता त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी दूध घ्यायचं आहे. आता या दुधामध्ये आपल्याला ही साखर फक्त विरघळून घ्यायची आहे. हे बघा साखर दुधामध्ये चांगली विरघळलेली आहे. लगेचच पीठ भिजवायला घेऊ. आता हे दूध आपल्याला ह्या मैद्यामध्ये घालायचं आहे आणि हलक्या हाताने आपल्याला मैदा भिजवून घ्यायचं आहे. दूध बघा एकदाच घालायचं नाही आहे, असा पिठाचा अंदाज घेत आपल्याला थोडं थोडं ह्याच्यामध्ये दूध घालायचं आहे. आता हे बघा शेवटचं थोडंसं दूध उरलं आहे ते सुद्धा मी ह्याच्यामध्ये घालते, म्हणजे आपलं साखरेचं आणि दुधाचं प्रमाण बरोबर झालेलं आहे. आता ह्यालासुद्धा चांगलं मिक्स करून घेऊया. इथे आपलं पीठ भिजवून झालं आहे. आता ह्याला 10 ते 15 मिनिट असंच ठेवून देऊया. आता 10 ते 15 मिनिटांनी बघा पीठ थोडं घट्ट झालं आहे आणि तूपसुद्धा थोडं आकसलं गेलं आहे. आता ह्याचे आपल्याला मोठे गोळे करून घ्यायचे आहेत. आता इथे बघा मी हा एक मोठा गोळा करून घेतला. आता हा गोळा आपल्याला पोळीपाटावर लाटून घ्यायचा आहे. आता गोळा लाटताना आपल्याला तो जास्त पातळ लाटायचा नाही आहे, थोडा जाडच लाटून घ्यायचा आहे. हे बघा ह्याला अशा प्रकारे लाटून घेऊया. इथे बघा आपली ही पोळी चांगली लाटून झाली आहे. आता हिच्या साईडच्या कडा आहेत त्या आपल्याला सुरीने अशा प्रकारे काढून घ्यायच्या आहेत.
हे बघा, कडासुद्धा आपल्या चांगल्या काढून झालेल्या आहेत. आता चौकोनी आकाराच्या शंकरपाळ्या कापून घेऊया. आता शंकरपाळ्या लहान मोठ्या जशा आकाराच्या हव्यात तेवढ्या आकारात कापून घ्यायच्या आहेत. हे बघा, आता कापून झालेल्या शंकरपाळ्या मी एका ताटामध्ये काढून घेते. आता जेवढ्या मी कापून घेतलेल्या शंकरपाळ्या आहेत तेवढ्या पहिले तळून घेणार आहे. तुम्ही सगळ्या एकदम बनवा आणि नंतर तळायला घ्या तरीसुद्धा चालेल. आता शंकरपाळ्या तळण्यासाठी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. आता हे तेल बघा आपल्याला मध्यम गरम करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मी एक छोटी शंकरपाळी घातली आहे आणि शंकरपाळीला बघा हलके बुडबुडे आलेले आहेत, म्हणजे आपलं तेल मध्यम गरम झालं आहे. आता तेलामध्ये बसतील एवढ्याच आपल्याला ह्याच्यामध्ये शंकरपाळ्या घालायच्या आहेत, जास्त गर्दी करायची नाही आहे. हे बघा, आता एक अर्ध्या मिनिटानंतर आपल्याला ह्या शंकरपाळ्या अशा वर खाली करून घ्यायच्या आहेत. आता मंद ते मध्यम आचेवर शंकरपाळ्या चांगल्या तळून घेऊया. हे बघा, 3 ते 4 मिनटं झालेली आहेत आणि शंकरपाळ्यांचा थोडा रंग बदललेला आहे. अजून यांना मंद आचेवर 3 ते 4 मिनिट तळून घेऊया. एकूण बघा 6 ते 7 मिनटं झालेली आहेत आणि शंकरपाळ्यांना हलका तांबूस रंग आलेला आहे. असा तांबूस रंग आल्यानंतरच आपल्याला शंकरपाळ्या तेलातून बाहेर काढायच्या आहेत. आता यांना संपूर्ण निथळवायचं आहे आणि दुसऱ्या भांड्यात काढून घेऊया. आता ह्या उरलेल्या सगळ्या शंकरपाळ्या आपल्याला अशाच मंद ते मध्यम आचेवर तळून घ्यायचे आहेत. हे बघा, इथे आपल्या सगळ्या शंकरपाळ्या बनवून झालेल्या आहेत आणि शंकरपाळ्या बघा मस्त बिस्किटासारख्या झालेल्या आहेत. अगदी बोटाने सुद्धा तोडता येतील एवढ्या खुसखुशीत झालेल्या आहेत. तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ पाहण्यासाठी चॅनेलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.